Audio Jungle. Audio Jungle.
पराकोटीची विषमता आहे, ती सामाजिक पातळीवर आहे, आर्थिक पातळीवर आहे. आणि आपल्या असं लक्षात येईल की या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये जरी आपली अर्थव्यवस्था मिश्र असली, मिश्र अर्थव्यवस्था आहे आपल्याकडची व्यवस्था त्याची, असं जरी असलं तरी श्रीमंत हा अधिक श्रीमंत होत गेला आणि गरीब हा अधिक गरीब. हे चित्र आहे आपल्याकडे, ते पूर्वी होतं. आणि म्हणूनच संविधानानं असं अभिवचन दिलं होतं की पुढच्या काळामध्ये सामाजिक आणि आर्थिक समता आपण प्रस्थापित करू. ज्या समुदायांना मी समाज म्हणून म्हणत नाही, समुदाय म्हणून कॅटेगरी प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या दोन्ही समुदायांना समपातळीवर आणण्यासाठी संविधानामध्ये रिझर्वेशनची, आरक्षणाची, राखीव जागांची तरतूद, पण ही तरतूद गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अजिबात राबवली गेलेली नाही. मग ते सरकार काँग्रेसचं असो, गैर काँग्रेसचं असो किंवा भाजप, यासाठी गैर काँग्रेसचं म्हणतो की मधल्या काळामध्ये जनता पक्ष ही अस्तित्वात आला होता, सत्तेवर आलेला होता. त्याचं एक मोठं काम म्हणजे मंडल आयोगाची नियुक्ती त्यांनी केलेली होती, मंडल आयोग आणलेला होता ओबीसीसाठी. पण ओबीसी असो, एस सी एस टी असो, यांच्यासाठीची जी आर्थिक समानतेसाठी, आर्थिक समतेसाठी सर जी एक तरतूद करायला हवी होती ती तरतूद केली गेलेली नाही. आता उदाहरण ज्या आस्थापनांचा संदर्भ सन्माननीय भीमसेन कांबळे यांनी दिला, काय रिझर्वेशनची अवस्था अर्थसंकल्पामध्ये, मग तो देशाचा अर्थसंकल्प असो की राज्याचा असो, सामाजिक न्याय विभागाचं बजेट, सामाजिक न्याय विभागाचं जे बजेट आहे ती तरतूद वगळली तर अर्थसंकल्पात चेहराच नाही या समुदायाचा, एस सी एस टी. सामाजिक न्याय विभागाचं बजेट किती आहे? अतिशय तुटपुंज आहे. ते बजेट वाढवा अशी आमची भूमिकाच नाही. आता आमची भूमिका अशी आहे की सर्व पातळ्यावर आर्थिक समता आणण्याच्या दृष्टीने सरकारने पावलं उचलली पाहिजे. टेंडर मध्ये रिझर्वेशन आहे का? नाही. सगळ्या प्रकारचे, मग ते पाटबंधारे खात्याचं असेल, बांधकाम विभागाचं असेल, नगर परिषदेचं असेल, महानगरपालिकेचं असेल, टेंडर मध्ये रिझर्वेशन. कारखाने, कारखान्यांमध्ये रिझर्वेशन आहे. कारखान्यामध्ये एखादा सदस्य असेल एस सीचा, एस टीचा, ओबीसीचा, महिला, पण या जे एक अभिवचन दिलेलं होतं राज्यघटनेनं, संविधानानं, या समुदायाचे कारखाने किती? आता तुम्ही असं म्हणा, यांच्या शाळा किती आहेत, यांचे कॉलेजेस किती आहेत? म्हणून संविधानानं रिझर्वेशन आणलं ही गोष्ट खरी, पण आर्थिक समतेच्या दृष्टीने जी पावलं टाकायला हवी होती ती टाकली गेली नाहीत. सरकार कोणतं आहे? म्हणून टेंडरमध्ये रिझर्वेशन, पाटबंधारे खात्याचं असेल, बांधकाम विभागाचं असेल, नगर परिषद महानगरपालिका असेल, शाळांमध्ये किती शाळा, तुम्ही असं म्हणा, सरकार किंवा राज्यकर्ते किंवा विरोधी पक्ष असं विचारेल की तुम्हाला संस्था काढायला कोणी रोखलं होतं? म्हणजे तुम्ही सहकारीकरणाच्या नावाखाली एस सी एस टी वगळता इतरांच्या कारखान्यांना जमीन देणार, पाणी देणार, वीज देणार, त्यांना पैसा उपलब्ध करून देणार, कारखाने अस्तित्वात आणणार. एस सी एस टी चे कारखाने का नाही अस्तित्वात आणणार? तुम्ही असं म्हणा हे तुम्ही का करायला नको होतं, तुम्ही का नाही केलं? त्याचं मुख्य कारण असं आहे की जरी आम्ही संस्था स्थापित केल्या तरी सरकारची जी जबाबदारी आहे, आम्हाला कर्जाऊ द्या, कारखाने काढण्यासाठी कर्जाऊ, तुम्ही इतरांना जर देता एस सी एस टी ला वगळून, कोट्यवधी, अब्जावधी, पद्मावधी पैसा दिला जातो त्यांना, त्यांचे कारखाने उभे केले जातात. या वर्गाला जसं हजार वर्षापासून उपेक्षित ठेवलं तसं स्वातंत्र्योत्तर काळातही उपेक्षितच ठेवलं गेलं. शाळा किती आहेत, महाविद्यालय किती आहेत, आमच्या सहकारीकरणामध्ये आमचा वाटा काय? फक्त एक एक सदस्य तोंडी लावायला. जेवताना जसं आपण लोणचं तोंडी लावतो तर या समाजातला एखादा व्यक्ती घ्यायचा, एस सीचा एक घ्यायचा, एस टीचा, ओबीसीचा, महिला, संपलं. म्हणून जीवनाच्या सगळ्या क्षेत्रातली सगळ्या क्षेत्रात आर्थिक समतेच्या दृष्टीनं पावलं उचलणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. याच्यासाठी आम्ही सगळेच अनुसूचित जाती जमाती हितकारणी सभा याच्याद्वारे जन आंदोलनाची, प्रबोधनासह जन आंदोलनाची आम्ही भूमिका घेत आहोत. सप्टेंबर पासून असं आहे, कोणाकोणाकडे प्रचंड शेत जमीन आहे. इंदिराजीचे आभार मानले पाहिजे त्या काळात, इंदिराजी आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी सिलिंगचा कायदा आणला आणि त्यामुळं जमीनदारांनी त्यांच्या शेतीवर राबणाऱ्याच्या नावानं पट्टे करून दिले. अनेक जमीनदाराच्या पायाला माती लागत नाही, चिखल लागत नाही, पण तो शेतकरी म्हणावा लागत नाही. या जमिनीचं समसमान वाटप झालं पाहिजे, समसमान वाटप झालं पाहिजे. म्हणजे भूमिहीन, भूमिहीनाचा अधिकार नाही का? सिलिंगचा कायदा हा अतिशय ताकदीनं आणि कठोरपणे राबवला गेला पाहिजे. पंचवीस एकरपेक्षा कोणत्याही जमीनदाराकडे अधिक शेती असता कामा नये. शेतीवर तो अजिबात जात नाही, राबत नाही, पायाला चिखल लागत नाही, पण तरी त्याच्या नावावर अमाप अशी शेत जमीन आहे. आणि म्हणून जे भूमिहीन आहे त्या भूमिहीनांना सुद्धा समसमान शेतीचं वाटप झालं पाहिजे. या समुदायाचे कारखाने ही सरकारची जबाबदारी. ते कारखाने उभे करेपर्यंत सरकारने तुम्ही अनेकांना म्हणजे हा वर्ग वगळता इतरांना सबसिडीचं कर्ज तुम्ही देता. दहा एक वर्ष झालं की कारखाना आजारी आहे म्हणून सांगितलं जातं आणि ते कर्ज सुद्धा बुडवलं जातं. या समुदायासाठी फक्त जी महामंडळ आहे, आर्थिक विकास महामंडळ, महात्मा फुले असेल, अण्णाभाऊ साठे असेल, अण्णासाहेब पाटील असतील ओबीसी साठीच, अशी जी महामंडळ आहे, या महामंडळाचं बजेट सुद्धा वाढत नाही.